नमस्कार मित्रांनो, मी मराठी क्रिकेट समालोचक राकेश वाघमारे. तर मित्रांनो, आम्ही घेऊन येत आहोत एक भव्य दिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा, जी माणगाव तालुक्यातील एक अग्रगण्य गावामध्ये अर्थातच अंबर्ले या ठिकाणी आयोजित केलेली ही स्पर्धा समस्त प्रेक्षकांच्या भेटीला येते. येत्या चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिथे टिपला जाणार आहे या रंगबिरंगी स्पर्धेचा अनोखा क्षण, तो दिवस म्हणजेच धुलिवंदनाचा सण. यंदाचं हे तिसरं पर्व अर्थातच अंबर्लेकर खेळाडू सर्व अंबार्लेकरांची आन बान आणि शान अशी ही सन्मानाची, मानाची, अभिमानाची आणि प्रतिष्ठेची लीग म्हणजेच अंबर्ले प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस. रंग मैत्रीचा, रंग मैत्रीतील नात्याचा, रंग नात्यातील ऋणानुबंधनाचा, अर्थात रंग क्रिकेटचा. सात रंगाची उधळण आनंदाची, अर्थातच हा आनंदमय साजरा करण्यासाठी, हा क्रिकेटचा महासंग्राम पाहण्यासाठी, ही स्पर्धा अनुभवण्यासाठी, या स्पर्धेमध्ये रंग भरण्यासाठी अवश्य भेट द्या. ठिकाण असणार आहे तो अर्थातच अंबर्ले असोसिएशन मैदान, लोणेरे. माझ्या- त्याचबरोबरीने माझ्याकडून सुद्धा तुम्हाला होळी आणि धुलिवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.